या ठिकाणी धन ब्रोकिंगचं अकाउंट मी लॉग इन केलेलं आहे. तर आता हे देवराजच्या अकाउंटला देवराजला 490च्या वरती ITC bye करायचं आहे. तर या ठिकाणी ती बाईंगची ऑर्डर तो कशी लावणार? सध्या भाव चाललेला आहे 485 रुपये 85 पैसे. तर ITCवरती सर्वप्रथम त्याला टॅप करावं लागेल. त्यानंतर इथं बाईंगच्या बटनावरती क्लिक करेल. त्यानंतर या ठिकाणी इन्व्हेस्टिंग हे कन्फर्म आहे का नाही चेक करावं लागेल, कारण की त्याला जो बाईंग करायचं आहे ते इन्व्हेस्टिंग पर्पजनी बाईंग करायचं आहे. तर या ठिकाणी तो इन्व्हेस्टिंगच्या टॅबला कन्फर्मेशन घेईल. त्यानंतर त्याला जी क्वांटिटी करायची तो या ठिकाणी क्वांटिटी टाकेल. त्यानंतर त्याला काय करावं लागेल, या ठिकाणी ट्रिगरवरती क्लिक करावं लागेल आणि त्याला 490च्या वरती गेल्यानंतरच बाय करायचं. त्यामुळे इथं या ठिकाणी ट्रिगरमध्ये त्याला 490 हे लिहावं लागेल. आणि आपण बाईंग करत असल्या कारणाने जी लिमिट प्राईस असती ही कंपल्सरी जी ट्रिगर प्राईस आहे त्याच्या वरची लेवल या ठिकाणी टाकणं गरजेचं असतं. म्हणजे 490 जर का तुम्ही ट्रिगरमध्ये टाकला तर तुम्ही 490.10पासून वरचे कुठल्या पण लेवल या ठिकाणी टाकू शकता. तर या ठिकाणी फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी 491 करूया. म्हणजे 490 ते 491 या दरम्यान जर का हा ITC आला तरच हा या ठिकाणी बाय होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण ही बाईंगची ट्रिगर ऑर्डर या ठिकाणी आपण लावलेली आहे. समजा देवराजला या ठिकाणी मार्केटला बाय करायचं तो डायरेक्ट या ठिकाणी मार्केट टॅबवरती क्लिक करेल आणि मार्केटला समोर या रेटला चालू असेल रेटला तो बाय करेल. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही पद्धतीने या ठिकाणी बाईंग करू शकतो. किंवा समजा हा ITC खालती जर का आला 480ला आल्यानंतर जर का बाईंग करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही 480 टाईप करा आणि जस्ट या ठिकाणी इन्स्टंट बाय करा. अशा तिन्ही पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बाईंगची ऑर्डर लावू शकता.